नमस्कार प्रेक्षकांनो, आपण बघणार आहोत घरोघरी मातीच्या चुलीचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. हा एपिसोडच्या सुरुवातीला इकडे जानकीला सांगितलेलं असतं की आईना चक्कर आले म्हणून ती धावत धावत इकडे येते आणि आई तुम्ही बरे आहात ना असं विचारते एकदम. त्यामुळे शर्वरी आणि आई म्हणजे सुमित्रा तिच्याकडे असं वैतागून बघत असतात की आता हिचं काय नवीनच चालू आहे असं. आणि आता बघा आई कशा आहात तुम्ही असं विचारते तर शर्वरी कशी बघते बघा तिच्याकडे. मग आई म्हणतात जानकी तू अशी एकदम धावत का आली आहेस? मग जानकी म्हणते मला असं कळलं की तुमची तब्येत बिघडली आणि तुम्हाला चक्कर आली म्हणून मी धावत आली आहे. मग शर्वरी तिच्याजवळ येते आणि म्हणते कोणी सांगितलं गं तुला असं म्हणते. आणि मग जानकी म्हणते मला फोन आला होता म्हणून मी आले. तर शर्वरी लगेच म्हणते मग मी काय करू असं विचारते. शर्वरी म्हणते मी तिला एक क्षणभरही एकटं सोडलेलं नाही आहे, तिला काहीही झालं नाही आहे असं एकदम सांगते. आणि आता तिकडनं निघून जा असं सांगते. आणि आता जानकी आधी जात नाही पण नंतर तिला जावं लागतं कारण आईसुद्धा तिला बाहेर घालवतात. बघूया आता पुढे काय होतंय ते. जानकी आता खोलीच्या बाहेर आली आहे प्रेक्षकांनो आणि तिच्या मनामध्ये विचार चाललाय की आईंना तर काहीच झालेलं नाहीये आणि असं का सगुणाने असं का मला फोन करून सांगितलं असेल म्हणून ती आता सगुणाला हाक मारते. सगुणा आली आहे तिथे. सगुणा विचारते काय झालं वहिनी साहेब, आईसाहेब बऱ्या आहेत ना? तर लगेच आता जानकी म्हणते की हो आई बऱ्या आहेत, पण तू का असं मला सांगितलं होतंस की आईना चक्कर आली आहे म्हणून, त्या तर ठीक आहे तसं विचारल्यानंतर सगुणा म्हणते मी मी म्हणजे ते अहो काय झालं वहिनी, मला ऐश्वर्या वहिनींनी सांगितलं होतं की तुम्हाला असं सांगा म्हणून. आणि आता जानकीच्या डोक्यात ट्यूब पेटते बघा. मग ती म्हणते की ऐश सगुणाला तू जा, मी बघते काय ते, कारण ऐश्वर्याने फोन करायला सांगितलं आणि म्हणून मी तुम्हाला फोन केला असं सगुणा परत एकदा सांगते. आणि आता बरं हरकत नाही असं म्हणून जानकी बघते आता काय करते ते बघूया. जानकी आता ऐश्वर्याच्या नावाने जोरजोरात हाका मारते, ऐश्वर्या ऐश्वर्या ये इकडे जरा. आणि आता बघूया ऐश्वर्याला हाका मारल्यानंतर ऐश्वर्या काय नवीन गुण उधळते आणि जानकी नवीन काय बडबडते. जानकीला प्रश्न पडला ऐश्वर्याने असा निरोप द्यायला का सांगितलं असेल असं म्हणून. आता ऐश्वर्या आली खाली आणि ती विचारते का तुम्ही एवढ्या जोरजोरात ओरडताय, काय झालंय असं म्हणून. तर जानकी डायरेक्ट ऐश्वर्याला म्हणते की फोन दे तुझा. तर का माझा फोन का पाहिजे असं ऐश्वर्या विचारते. आणि मग जानकी म्हणते की आईंना बरं नाही, आईंना चक्कर आली असं तू मुद्दामून का सांगायला सांगितलं सगुणाला, खोटं का बोलायला लावलंस? तर लगेच ऐश्वर्या म्हणते का मी, ती कधीतरी येते इकडे, मी कशाला तिला खोटं बोलायला सांगू उगाच असं म्हणून. जानकी म्हणते ऐश्वर्या कोण खोटं बोलतंय काय कोण खरं बोलतंय मला चांगलंच माहिती आहे, फोन हवाय तुझा मला, तू कुणाला फोन केला नाहीस ना तर दे फोन. तर लगेच जानकीनं असं म्हटल्यानंतर ऐश्वर्या म्हणते मी ना तुला फोन देणारच नाही, तुला काय समजायचं ते समज असं म्हणते. कसं आहे ना जानकी, जगात कुठेही काही झालं तरी त्याचा ब्लेम तू मलाच देणार हे मला माहिती आहे आणि ते मी बिलकुल खपवून घेणार नाही असं सगळं बडबड चालू आहे. तोपर्यंत प्रेक्षकांनो इकडे ऐश्वर्याचा फोन जानकीनं काढून घेतलाय आणि ती म्हणते माझ्या माणसांच्या जीवावर कोण उठलंय मला चांगलंच माहिती आहे आणि मी ते खपवून घेणार नाही. पण ऐश्वर्याने ना तेवढ्यातल्या तेवढ्यात फोन बंद करून टाकलाय बरं का प्रेक्षकांनो, त्यामुळे जानकीने फोन मागायचा काही उपयोग झालेला नाहीये इथे. लगेच जानकी म्हणते आज वाचलीस तू, फोन बंद असल्यामुळे आज वाचलीस, पण पुढच्या वेळेला बघूया तुला कोण वाचवायला येतंय वगैरे असं सगळं आता जानकीनं म्हटलंय. आणि ऐश्वर्या फोन लगेच हातात घेते. तिच्या चेहऱ्यावरची भीती जानकीला दिसत नाही बरं का प्रेक्षकांनो, पण ती घाबरलेली होती हा फोन घेईपर्यंत.
आता बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो, डायरेक्ट आता उद्याची सकाळ उजाडले. इकडे सौमित्र, अवंतिका, आई आणि शर्वरी बसलेले आहेत आणि इथे सगळेजण बोलतायत आणि सौमित्र सगळ्यांना समजवायचा प्रयत्न करतोय की दादा म्हणजे निर्दोष आहे हे मला माहिती आहे, पण ते सिद्ध करायला माझ्याकडे पुरावे नाही आहेत कुठले, असं म्हणतो. तर लगेच आई आणि शर्वरी कसे बघतात बघा त्याच्याकडे आणि अवंतिका पण गप्प बसते. तर लगेच तो आज तुम्ही काही करून दादाच्या बाजूने बोला असं सौमित्र सांगत असतो आणि अवंतिका पण त्याला दुजोरा देते आणि म्हणते हो आई, तुम्हाला निंबाळकर वकील छोट्या छोट्या गोष्टी विचारतील आणि त्यातली कुठलीही डिटेल पकडून ते आपल्या अगेन्स्ट बोलू शकतात, अगेन्स्ट वागू शकतात, तर तुम्ही दादाच्या बाजूने बोला, तुम्ही जे काही बोलाल ते एकदम विचार करून आणि काळजीपूर्वक बोला असं अवंतिका पण सांगते. आणि ते मुद्दामून तुम्हाला उचकवायचा, इमोशनल करण्याचा, राग येईल अशा गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करतील, त्या ओघात तुम्ही त्याला काहीतरी इम्पॉर्टंट डिटेल देऊ नका, प्लीज तुम्ही केअरफुल राहा असं सांगते इकडे अवंतिकासुद्धा. आणि लगेच सौमित्र पण म्हणतो एक्झॅक्टली, आणि पुढे सांगतो काही करून तुम्ही दादाच्या बाजूनेच साक्ष द्या तरच केस आपली स्ट्रॉंग होईल. आणि हे सगळं बोलत असताना प्रेक्षकांनो सौमित्र असं म्हणून आई हाक मारतात आणि म्हणतात मला जे वाटतंय आणि मला जेवढं माहिती आहे ते एवढंच मी सगळं तिथे येऊन सांगणार आहे, माझा ना कुणावर काही विश्वास राहिलेला नाही असं सांगतात. खरं वर्ण हे ऐश्वर्या सगळं ऐकतेय, नानांना न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे असं आता सौमित्राने सांगितलंय. आणि लगेच शर्वरी पण तिला दुजोरा देते, बरोबर बोलतेस तू आई म्हणून, माझं पण हेच म्हणणं आहे असं सांगते. आणि आता ह्या म्हणण्यामुळे आई आणि शर्वरीच्या ह्या म्हणण्यामुळे सौमित्र आणि अवंतिकाला टेन्शन आलंय, मात्र ऐश्वर्याला मात्र खूप आनंद झालेला आहे कारण तिचा प्लॅन सक्सेसफुल होण्याच्या मार्गावर आहे. बघूया पुढे काय घडणार आहे ते. आता आपण कोर्टातला दिवस बघणार आहोत, कारण आज कोर्टात भयानक काय काय घडणार आहे. त्यामुळे अवंतिका इकडे सौमित्राला सांगते की तू स्टे काम राहा, म्हणजे शांत राहा तू, कारण आज कोर्टात जे काही घडणार आहे किंवा जे काही गोष्टी घडणार आहेत, बोलणार आहेत, त्यामुळे आपल्याला हिंमत हरून नाही चालणार आहे. तर सौमित्र म्हणतो मी हिंमत हरणार नाहीच आहे, पण मला भीती वाटते आज जर ही केस हारलो ना तर दादाला कायमचं असं म्हणून. तर लगेच अवंतिका म्हणते असं काही होणार नाही आहे, बी पॉझिटिव्ह असं म्हणून सांगते. अवंतिका मात्र जानकीची री ओढते हा, सौ म्हणजे सौमित्राला भरपूर इथे सपोर्ट करते ती. आता ऋषिकेश आलेला आहे तिथे, ऋषिकेश आल्यानंतर अवंतिका सौमित्र त्याच्याशी बोलायला जात आहेत. बघूया आता बोलणं घडू देत आहे का त्यांच्याशी. तर तर नशिबाने पोलीस इन्स्पेक्टरने आणि बाकी सगळ्यांनी ते ऋषिकेशला बोलू दिलंय सौमित्राला ऋषिकेशची. त्या बोलण्यामुळे सौमित्रला एक नवीन पॉईंट ऑफ व्ह्यू मिळणार आहे ऋषिकेशच्या आणि ह्या सगळ्या केस बाबतीत, कारण या प्रसंगामध्ये करणार आहे ऋषिकेश सांगतोय सौमित्राला की ते मर्डर वेपन कसं म्हणजे ठसे कसे आले, कारण त्यावेळेचा जो प्रसंग महिपतने त्या माणसाला पाठवलेलं असतं आणि तिथे त्यानं मदत केलेली असते, हे सगळं सो ऋषिकेश सौमित्राला आत्ता सांगणार आहे. त्याआधी तो विचारतोय की तू ठीक आहेस ना वगैरे. तर आपले नानांच्या बॉडीचे डी एन ए रिपोर्ट्स कसे जुळले, तसं नाना खरंच आता या जगात नाही आहेत का रे असं म्हणून ऋषिकेश स्वतः इमोशनल झाला आहे. ती डेड बॉडी नानांची कशी काय असू शकते असा प्रश्न विचारतोय तो. तर सौमित्र म्हणतोय मला काहीच कळत नाही आहे दादा, ते डी एन ए रिपोर्ट आहेत तर माझ्यावर माझाही विश्वास बसत नाही असं तो सांगतो. आणि प्रेक्षकांनो आता मी विश्वास न ठेवण्यासारखं काही कारण नाही असं पुढे तो म्हणतो. दादा मला सांग, ते अशी कुठली गोष्ट आहे का की तू मला सांगितली नाही आहेस किंवा लपवली आहेस असं तो सारखं विचारतो. तर ऋषिकेश म्हणतो जे काही होतं नव्हतं ते सगळं सांगितलंय. ऋषिकेशला परत सौमित्र म्हणतो की एखादी गोष्ट छोटीशी गोष्ट असेल तर आठवते सांग. आणि मग ऋषिकेशला आठवते की तो सगळं ते सांगतो की त्या माणसाला मी मदत केली होती. तर ऋषिकेशनं असं सांगितल्यानंतर सौमित्र सौमित्र म्हणतो ऋषिकेशला की हा मोठा क्लू मिळाला आहे आपल्याला आणि म्हणजे ह्याच्यामुळे चित्र बदलू शकतं, हे तू मला आधी का नाही सांगितलंस. पण ऋषिकेश म्हणतो की मला हे आत्ता आठवलं. तर प्रेक्षकांनो इकडे जानकी जात असते बाहेर म्हणजे कोर्टात यायला, तेवढ्यात ती गुलाबला सांगते आणि म्हणते की बाजूला घेऊन म्हणते गुलाब दादा, लगेच गुलाब दादा तुम्ही इथे का बोलवून घेतलं, कोर्टात जायचं आहे का नव्हं. तर गुलाब दादा हे बघा ऐका, मी कोर्टात आम्ही जाणार आहोत, तुम्ही नाही येणार असं म्हणून सांगते आणि म्हणते तुम्ही इथे राहून माझं एक काम करायचं आहे. मग गुलाब म्हणतो सांगा की वहिनी साहेब काय काम करायचं आहे. तर लगेच जानकी गुलाबला अजून बाजूला ओढते आणि सांगते काहीतरी, म्हणजे काहीतरी सांगते ती, ते काय सांगते हा सस्पेन्स आहे, तो आपल्याला कदाचित उद्या बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, आणि शेवटपर्यंत रिव्ह्यूज बघत राहा आणि कमेंटसुद्धा करा. तर जानकी विचारते एवढं कराल ना हो गुलाबला, आणि म्हणते तुम्हाला कळलं ना काय काय करायचं आहे. तर गुलाब सांगतो की हो वहिनीसाहेब मला कळलं आणि मी इथं आहे, तुम्ही काळजी करू नका असं सांगतो तो, धीर देतोय. गुलाबसारखे सच्चे सोबती मिळायला पाहिजेत आपल्याला सुद्धा. तर इकडे ऋषिकेश आणि सौमित्र अजून बोलतायत आणि पुढे म्हणतायत की दादा तुझ्या लक्षात येते का इथूनच तुझ्या हातांचे ठसे मिळवले गेलेत, विचार कर ना कन्स्ट्रक्शन साईटच्या गोष्टींमध्ये सुरा कुठून येईल. मग अवंतिका पण एक्झॅक्टली असे म्हणते आणि खरं आहे तुझं असं ऋषिकेश त्याला दुजोरा देतो आणि आता सगळ्या गोष्टी स्ट्राईक होत आहेत मला आणि हे सगळं कुठे घडलं असं जागा कुठली होती असं सौमित्र विचारतो. तर ऋषिकेश म्हणतो की आपल्या घराची मागची बाजू होती ती. आणि हे ऐकल्यानंतर तर ऋषिकेशला ऋषिकेशनं सांगितल्यानंतर सौमित्र शॉक बसलाय, कारण ऋषिकेश सांगतो की नानांना मी शोधत होतो, मी गाडी पार्क केली होती, रस्त्याने चालत होतो आणि मग एक माणूस इथे आडवा आला आणि चक्कर येऊन पडला आणि त्याच्यात ते त्याला तिथेच बघितलं मी त्याला आणि आता हा खूप मोठा मुद्दा आहे असं ऋषिकेशला परत सौमित्र सांगतो आणि कोर्टात परत विचारतील तेव्हा हे सगळं तू क्लिअरली सांग, या सगळ्यांनी आपली केस बदलू शकते असं सौमित्रने सांगितलं ऋषिकेशला. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो. तोपर्यंत पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात वकील साहेब झालं का तुमचं, घेऊन चला ह्याला असं म्हणत ऋषिकेशला आता तिकडे घेऊन जात आहेत आतमध्ये कोर्टामध्ये. जानकी देवळात गेले ती येईलच असं सौमित्र सांगतो ऋषिकेशला. आता कोर्टात बघूया नवीन काय काय बघायला मिळणार आहे आपल्याला, ते नवीन काय काय आरोप होणार आहेत ते. तर प्रेक्षकांनो कोर्टात गेल्यावर आता जानकी तिथे आलेली आहे. जानकी ऋषिकेशच्या जवळ जाते आणि विचारते की म्हणजे तुम्ही बरे आहात ना, दोघं एकमेकांना हाक मारतात, कशी आहेस तू, बरे आहेस ना असं ऋषिकेश विचारतो जानकीला, घरी कसे आहेत सगळे.
ओवी कशी आहे असं विचारतो आणि आईने ते रिपोर्ट्स वाचले असतील का आणि म्हणजे आईचा विश्वास बसलाय का त्याच्यावर, त्या रिपोर्टवर, असे सगळे प्रश्न ऋषिकेश विचारतो जानकीला. तर जानकी म्हणते सगळे ठीक आहेत आणि आईंच्या बाबतीत ती काही बोलत नाही आहे, आईंच्या बाबतीत काही बोलत नाही ती. आणि ऋषिकेश म्हणते सगळं ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. तर ऋषिकेश परत एकदा विचारतो आईंचा विश्वास नाही आहे ना रिपोर्टवर, त्या तिला असं नाही ना वाटत आहे की हे सगळं मी केलं आहे असं म्हणून. आता जानकीला काय बोलायचं ते कळत नाही आहे. तर तोपर्यंत आता जा आई आलेल्या आहेत, ऋषिकेशचं लक्ष सुमित्राईंकडे जातं. सुमित्राईंनी काय केलंय बघा प्रेक्षकांनो, त्या डायरेक्ट येऊन ऋषिकेशकडे बघतात पण नजर चोरतात आपली आणि डायरेक्ट खुर्चीवर जाऊन बसतात, म्हणजे तिथे बाकड्यावर जाऊन बसतात. त्या ऋषिकेशशी बोलायला येत नाहीत. ऋषिकेश मात्र आई आई असं म्हणत पुढे जात असतो, पण त्या एकदम बसल्यामुळे तो तिथेच थांबून जातो आणि त्याला काय समजायचं ते समजलंय. ऋषिकेश असं म्हणून जानकी हाक मारते. तर ऋषिकेश म्हणतो आईने नजर फिरवली जानकी, तिला असं वाटतंय का मी नानांचा खून केलाय म्हणून, हो का असं म्हणून तो परत परत विचारतो. आणि परत एकदा ऋषिकेशने बघत असताना जानकी म्हणजे आई तिकडनं डोळे फिरवतात. तर पोलीस इन्स्पेक्टर सांगतात की जानकी मॅडम खूप झालं बोलणं, तुम्ही बसून घ्या. आणि आता सगळे एक एक जमायला लागलेत कोर्टामध्ये. निंबाळकर वकिलांनी पण दाबात एंट्री घेतलेली आहे कोर्टात. आता जानकी बसले आणि यावेळेला ना प्रेक्षकांनो त्यांनी मजा काय केली माहिती आहे का, डायरेक्ट साक्षीदार म्हणून ना जानकीलाच बोलवलंय. बिचारी जानकी सरळ सोपी साधी, म्हणजे बिचारी म्हणण्यापेक्षा सर्व खरं खरं सांगणारी असल्यामुळे आता ती काय काय बोलते हे बघत राहणं इंटरेस्टिंग आहे. आणि असे प्रश्न विचारतायत की म्हणजे त्यांना सगळं घरातल्या गोष्टी मग कशा कळल्या हा सुद्धा प्रश्न आपण उपस्थित करू शकतो ना. निंबाळकर वकील आधी गुड मॉर्निंग सौमित्र असं म्हणून आधी गुड सौमित्रला गुड मॉर्निंग करतात आणि म्हणतात आजची मॉर्निंग गुड असेल की नाही ते केसचा निकाल लागल्यावर कळेल असं म्हटल्यावर इकडे ऐश्वर्याच्या तोंडात उकळ्या फुटल्या आहेत. आता जज साहेब आलेले आहेत त्यामुळे बाकीचं बोलणं थांबलेलं आहे. जज साहेब आल्यानंतर सगळ्यांना इथे बसायला सांगतात आणि म्हणतात स्टेट वर्सेस ऋषिकेश रणदिवे यांच्या केसची पुढील सुनावणी सुरू करण्यात यावी असं म्हणजे फॉर्मॅलिटी सांगतात ती. आणि मग सगळे इथे माना डोलवतात आणि प्रेक्षकांनो ऋषिकेश रणदिवे कोर्टामध्ये हाजीर हो असं म्हणून सांगतात. तर ऋषिकेशला घेऊन आलेत आणि आता निंबाळकर वकील उभे राहिलेत बोलायला. निंबाळकर वकील म्हणतात की मागच्या सुनावणीच्या दरम्यान डी एन ए टेस्टची मागणी केली होती सौमित्र वकिलांनी, तर डी एन ए टेस्ट म्हणजे त्यांना वाटत होतं की हुकमाचा एक हुकमाचा एक काय D N A test report आले की अख्खा खेळ बदलेल. येस, तर लगेच खेळ बदलला आहे असं निंबाळकर वकील म्हणतात आणि म्हणतात पण यांच्या विरोधातच तो बदललेला आहे, कारण डी एन ए टेस्टचे रिपोर्ट जे काही आले ते ऋषिकेशच्या विरोधात आलेले आहेत. डी एन ए टेस्ट यात क्लिअरली लिहिलेलं आहे की ऋषिकेश रणदिवेंचा डी एन ए त्या डेड बॉडीशी डी एन एशी मॅच झालेला आहे. याप्रमाणे हे सिद्ध होतंय की ती बॉडी नानासाहेब रणदिवे यांचीच होती असं म्हणून निंबाळकर वकील म्हणतात. तर ऋषिकेश शॉक झालाय आणि प्रेक्षकांना पुढे बघूया काय काय होतंय ते. निंबाळकर वकील अगदी ठासून बोलतायत, सारंग पण ह्याच्यामध्ये असं शॉक होतोय मध्ये मध्ये त्याला, म्हणजे त्याच्या भावना तो एकदम अशा एक्सप्रेस पण करत नाहीये. आता निंबाळकर वकील पुढे म्हणतात की सौमित्र सगळं बोलले होते की त्याप्रमाणे ह्या केसमध्ये सगळं स्वच्छ आहे, क्लिअर आहे, खात्री न पटण्यासारखं कारणही नाही आहे. तुमच्यासमोर डी एन एचे ओरिजिनल रिपोर्ट्स आहेत आणि तुमच्यासमोर आहेत नानासाहेबांचा खुनी ऋषिकेश रणदिवे असं म्हणून एकदम दाबात बोलतात. आणि मग जज साहेब ऋषिकेशकडे बघतात. तोपर्यंत आता प्रेक्षकांनो सौमित्र उठला आणि म्हणतोय ऑब्जेक्शन माय लॉर्ड, आणि हे अजून सिद्ध व्हायचं बाकी आहे असं म्हणून तो म्हणतो. आणि मग प्रेक्षकांनो अहो मग त्याच्यासाठी तर मुंबईहून मुळशीला आलोय मी असं म्हणून निंबाळकर वकील म्हणतात. आधी केस खरी आहे हे तर सिद्ध झालंयच, पण आता ऋषिकेश रणदिवे खुनी आहे हे सुद्धा लवकरच सिद्ध करतो मी. आणि आजच्या दिवसातला मला पहिला साक्षीदार बोलवायचा आहे तो म्हणजे मिसेस जानकी रणदिवे. मला परमिशन द्या जानकी ऋषिकेश रणदिवेला इथे साक्षी म्हणून साक्षीदार म्हणून बोलवायची, तर हाजीर हो असं वगैरे ते सगळं जातं. आणि ऐश्वर्या बघा कशी बघते एक एक साक्षीदार पुरावे जे काही येते. ऋषिकेश पण नजरेनं जानकीला इथे साथ देतो. आता बघूया निंबाळकर वकील जानकीला काय काय प्रश्न विचारतायत ते. निंबाळकर वकील बरीच बाजू फिरवतायत इथे. जानकीला आता बोलवले, जानकी घाबरत असते तर ते म्हणत असतात की घाबरू नका मॅडम. जानकी हळू बोलत असते तर हळू बोलू नका, मोठ्याने बोला, मला आणि कोर्टाला ऐकू येत नाही वगैरे असं दाबात ओरडून ओरडून सारखं सांगत असतात. मी तुम्हाला एकदम सोपे प्रश्न विचारणार आहे, त्याची खरी खरी उत्तरं द्यायची असं म्हणून सा निंबाळकर वकील म्हणतात. आणि तसं कोर्टाला माहितीच आहे, पण सगळ्यांना माहितीच आहे, पण तुमच्या तोंडून जर ऐकायला मिळालं तर आणखीन बरं होईल, बरोबर असं म्हणून एकदम म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात तर मिसेस जानकी ऋषिकेश रणदिवे, काही महिन्यांपूर्वी तुमच्या घरी खूप मोठं भांडण झालं होतं, बरोबर आहे का? तर इथे हो म्हणून जानकी सांगते. व्हेरी गुड असं म्हणून निंबाळकर वकील म्हणतात. आणि त्याचं कारण काय होतं, ते भांडण झाल्यानंतर तुम्हाला त्या घरातून म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या पतींना त्या घरातून बाहेर जावं लागलं होतं, घर सोडून बाहेर जावं लागलं होतं, बरोबर आहे का? तर जानकी हो म्हणते. तुम्ही आणि ऋषिकेश रणदिवे तुमचं घर सोडून म्हणजेच आशीर्वाद सदन सोडून बाहेर गेला होतात, बरोबर असं परत एकदा विचारतो. आता मला सांगा तुम्ही का गेला होतात, म्हणजे हे घर सोडण्यामागचं कारण काय होतं असं म्हणून विचारतात जानकीला. जानकी इकडे तिकडे बघत असते तर इकडे तिकडे बघू नका, इथे माझ्याकडे बघा असं म्हणून सांगतात. मी आहे समोर, मला इथे माझ्याकडे बघून सांगा. आणि इथे बघा ऐश्वर्या कशी असते, कारण जानकीने राणासाहेबांना ढकललं हे तिनंच उठवलं होतं ना. आणि आता परत एकदा विचारतात काय कारण होतं, तर लगेच इकडे त्याचं कारण असं होतं की पटपट बोला मॅडम, कोर्टाकडे वेळ नाही असं ते ओरडतात निंबाळकर वकील, तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवताय वगैरे. आणि मग जानकी सांगते की माझे सासरे नानासाहेब रणदिवे हे आमच्या घरातल्या जिन्यांवरून घसरून पडले होते. मग त्याच्यानंतर पुढे जानकी म्हणते की पण आमच्या घरातल्यांना वाटत होतं की मी त्यांना ढकललंय म्हणून, पण खरं तर असं पुढे बोलत असते तोपर्यंत प्रेक्षकांनो निंबाळकर वकील काय करतात बघा, तेवढा एकच मुद्दा धरतात की जानकीने नानासाहेबांना ढकललंय हा एकच मुद्दा धरतात आणि ओरडतात, बघितलं माय लॉर्ड, बघितलं.
जानकी पुढे म्हणत असते, नाही नाही पण हे खोटं आहे सर, जज साहेब हे असं नाही आहे असं सांगायचा प्रयत्न करत असते, मी त्यांना नाही ढकललं असं म्हणून सांगायचा प्रयत्न करत असते. तर लगेच निंबाळकर वकील म्हणतात, बास हे सगळं तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची असं म्हणून निंबाळकर वकील जानकीला तिथे गप्प करतात. निंबाळकर वकील खूप आरोगंटली बोलतात बरं का प्रेक्षकांनो, पण इथे बाकी कोण त्यांच्यावर ऑब्जेक्शन त्या आरोगंटली बोलण्यावर घेत नाही आहेत. बघूया पुढे काय प्रश्न विचारतायत अजून निंबाळकर वकील. तर your honour, खरं कारण हे आहे की मिसेस जानकी ऋषिकेश रणदिवे यांनी नानासाहेबांना जिन्यावरून ढकललं, घरातल्या पायलीवरून ढकलून दिलं, मारण्याचा प्रयत्न केला होता, याच्यामुळे त्यांना घर सोडून जावं लागलं होतं असं म्हणून. आणि जानकी परत बोलते तर कीप your mouth shut असं म्हणून म्हणतो निंबाळकर वकील. तर सौमित्र इकडे ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न करतो पण त्याला काही परमिशन मिळत नाही. निंबाळकर वकील पुढे म्हणतात, नानासाहेबांना घराच्या पायरीवरून ढकलून देण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्या दुर्दैवाने म्हणजे जानकी आणि ऋषिकेशच्या दुर्दैवाने त्यांना काही झालं नाही, पण त्या घटनेनंतर ते नानासाहेबांचा म्हणजे चालता येत नव्हतं की बोलता येत नव्हतं त्यांना. आणि पण म्हणजे आता या क्षणाला या वेळेला नानासाहेब उठून उभे राहू शकतील इतपत म्हणजे बोलतील इतपत अशा अवस्थेमध्ये आले होते. त्याच वेळेला ऋषिकेश रणदिवे यांना असं वाटलं की नानासाहेब उठून उभे राहिले आणि बोलू लागले तर ते सगळं आपल्या पत्नीचा म्हणजे जानकी न जानकीचं नाव घेतील आणि याच भीतीपोटी किंवा नानासाहेबांबरोबर असलेल्या मतभेदामुळे या मुलाने आपल्या जन्मदात्या बापाचा खून केला आहे असं म्हणून सांगतात. सयाजीराव मात्र खूप खुश झालेत बरं का आपल्या मित्रावर. तर जानकी ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असते की हे असं नाही आहे म्हणून. आणि निंबाळकर वकील पुन्हा म्हणतात की या अशा नराधमाला फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा देण्याचे योग्य आहे. तर जानकी म्हणते ओरडून, काय बोलताय तुम्ही, हे सगळं खोटं आहे असं म्हणून. हे जज साहेब जज साहेबांना म्हणते, जज साहेब हे वकील साहेब खूप खोटं बोलतायत, मी नानासाहेबांना ढकललेलं नाही आहे आणि माझ्या नवऱ्याने खुनाचा प्रयत्न केलेला नाही आहे, उलट माझ्या नवऱ्याने आणि मी त्यांना बरं करण्यासाठी प्रयत्न करत होतो. जज साहेब मागे जे डॉक्टर आले होते त्यांनी आमच्या बाजूने साक्ष दिली होती, तुम्ही हवं तर विचारा, बघा ना, स्टेटमेंट असेल त्यांचं, असं सगळं जानकी बोलते. त्याच्या आधी ना प्रेक्षकांनो सौमित्र परत एकदा ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न करतो पण त्याला परवानगी परत एकदा मिळत नाही. तर निंबाळकर वकील म्हणतात की तुमच्या धाकाने त्या डॉक्टरांनी स्टेटमेंट तसं दिलं असेल. माय लॉर्ड, नानासाहेबांना बरं करणं हा शुद्ध खोटेपणा होता, स्वतःला चांगलं सिद्ध करण्याकरता होता खोटेपणा, असं सगळं बोलतात. आणि आता सौमित्र आलाय जानकीची साक्ष घ्यायला, बघूया सौमित्र कशी साक्ष घेऊ जानकीची ती. सौमित्र म्हणतो तर मिसेस जानकी ऋषिकेश रणदिवे, का मला घाबरायचा काहीच प्रश्न येत नाही, कारण मी काही तुम्हाला खाणार नाही याची खात्री आहे तुम्हाला, हो ना असं म्हणून. तर जानकीला तो असे प्रश्न विचारतो की ज्यातून खरी परिस्थिती काय आहे हे उघडून द्यायचा तो प्रयत्न करत असतो. ऋषिकेश जानकी रणदिवे, मला सांगा की घर सोडून जाण्याचा निर्णय कुणाचा होता? तर तुमच्याच भावाचा असं म्हणते आणि एकदम गप्प होते आणि म्हणते ऋषिकेश रणदिवेंचा घर सोडून जाण्याचा निर्णय होता. आता सुमित्राई पण लक्ष देऊन ऐकतायत बरं का हे सगळं. आणि मग सौमित्र म्हणतो की म्हणजे तुम्ही घरात राहू नये असं लोकांना वाटत असलं तरी घर सोडण्याचा निर्णय हा यांनी घेतला होता, बरोबर? म्हणजे ऋषिकेशकडे बोट दाखवून तो म्हणतो. तर हो सर असं म्हणून जानकी म्हणते आणि point to be noted my lord असं म्हणून सौमित्र सांगतो की फक्त जानकीला घर सोडायला सांगितलं असताना, म्हणजे जानकी ऋषिकेश रणदिवेंना घर सोडायला सांगितलं असताना सौ ऋषिकेशसुद्धा त्यांच्याबरोबर गेले होते, कारण त्यांचा त्यांचं बायकोबरोबर सुद्धा घरावर प्रेम प्रेम होतं. घरात वाद वाढत चालले होते म्हणून त्यांनी स्वतःहून हे घर सोडलं होतं, म्हणजे ऋषिकेशला सांगितलं नव्हतं. त्यांच्यावर आरोप केला गेला असला तरी सत्यता तपासून बघायला कुणीच तयार नव्हतं असं ऋषिकेशच्या बाबतीत सौमित्र म्हणतो की घरात वाद चालू होते ते थांबवण्यासाठी त्यांनी ते घर सोडलं. परत एकदा सांगतो. जानकीला विचारतो काय बरोबर ना, तर बरोबर म्हणून जानकी सांगते आणि पुढे म्हणतो की मला सांगा तुम्ही ते घर सोडून गेला होतात, त्या घरात तुमचा अपमान झाला होता, तरीसुद्धा तुम्ही परत का आलात त्या घरामध्ये? तर जानकी सगळं सांगते आणि म्हणते कारण आमच्या घरावर आशीर्वाद बंगल्यावर खूप मोठं संकट आलं होतं. तर सौमित्र म्हणतो की तुम्हाला काय फरक पडतो, तुम्हाला त्या घराने लांब केलं होतं तर तुम्हाला त्या घराचा जिव्हाळा का? तर जानकी सांगते की सर आपण जरी घर सोडलं ना तरी आपली घर आपलं घर आपल्याला कधीच सोडत नाही, आपली माणसं आपल्याला कधीच सोडत नाहीत, आपली माणसं कायम आपल्या मनात घर करतात. माझ्या घरावर संकट आलं होतं म्हणून मी माझ्या घराला माझ्या माणसांना वाचवण्यासाठी त्या अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी तिथे गेले होते. कुठलं संकट आणि कसली अडचण वगैरे असं सौमित्र विचारतो. मग जानकी सांगते माझे धाकटे दीर यांनी आशीर्वाद बंगल्यावर सा म्हणजे सावकाराकडे गहाण ठेवून काहीतरी कर्ज काढलं होतं, लिलाव केला लिलाव होणार होता. मग मला सांगा ही प्रॉपर्टी सारंग रणदिवे यांच्या नावावर करण्यात आली होती का? तर तर जानकी हो म्हणते. विलचं वाचन झालं होतं का? तर हो म्हणून सांगते. आणि प्रेक्षकांना आता विलच्या वाचनामध्ये काय काय झालं निर्णय घेतला होता ते सगळं सांगते की सौमित्रांना सगळं शेती वगैरे आणि अलिबागचं घर शर शर्वरीच्या नावावर, तर सारंगच्या नावावर घर दागिने आणि प्रॉपर्टी कंपनी केली होती आणि आम देव्हारा आमच्या नावावर केला होता. हे सगळं सौमित्र जानकीकडून वधवून घेतो, सगळं सांगून घेतो. हुकुमाचा खरा एक्का आणि त्या प्रॉपर्टीचे पेपर हे कुठे होते? मग जानकी म्हणते ते तेव्हा नव्हते पण नंतर सापडले. मग सौमित्र विचारतो कुठे सापडले? जानकी सांगते ते देव्हाऱ्यात सापडले. मग I am so sorry, एक मुद्दा राहून गेला असं सौमित्र म्हणतो. आम्ही जेव्हा आशीर्वाद बंगल्यामध्ये राहत होतो तिथे देव्हारा होता आणि त्याच देव्हाऱ्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर्स होते आणि हे आम्हाला नंतर समजलं. मध्ये जेव्हा नानासाहेबांना बरं वाटत नव्हतं तेव्हा त्यांनी प्रॉपर्टीविषयी सांगण्यासाठी म्हणजे आम्हाला खूप प्रयत्न केला होता. मग ते कसे कडं वगैरे ते सगळा सीन तो दाखवला इथे फ्लॅशबॅकमध्ये. आणि प्रेक्षकांनो इकडे सौमित्र आता ह्या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे एक मुद्दा असा मांडतो की ज्या नानासाहेबांना म्हणजेच पुरुषोत्तम रणदिवेंना या ना जानकी रणदिवे यांनी जिन्यावरून खाली ढकललं होतं असा सगळ्यांचा दावा आहे आणि त्याचबरोबर त्याच नानासाहेबांनी तो देवारा या दोघांच्या नावावर केला होता. त्यात प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत हे सुद्धा माहिती असून सुद्धा तो देवारा नानासाहेबांनी नानासाहेबांनी ऋषिकेशच्या आणि जानकीच्या नावावर केला होता, किंबहुना का केला होता?
किंवा म्हणा जानकी आणि ऋषिकेशच्या म्हणण्यानुसार की त्यांनी बोलतानुसार ते बोलता येत नसून सुद्धा पेपर्स कुठे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला होता, ज्याचा साक्षीदार मी स्वतः आहे असं सौमित्र सांगतो. आणि म्हणतो यातला इंटरेस्टिंग भाग असा आहे, जेव्हा आशीर्वाद सदनवर संकट आलं होतं, त्यात प्रॉपर्टीचा लिलाव होणार होता, तेव्हा ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे यांनी प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन ते घर वाचवायला आले होते. ते का आले होते, त्यांना काय गरज होती? खरं तर ज्या लोकांनी यांना घराबाहेर काढलं त्यांना रस्त्यावर येताना बघून यांना आनंद व्हायला हवा होता, पण त्यांनी तसं नाही केलेलं का? तर आता प्रेक्षकांनो ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी निंबाळकर वकील येत आहेत आणि म्हणतात मी या प्रश्नाचं उत्तर देऊ का, असं हातबीत वर करून म्हणतात. आणि मग आता निंबाळकर वकील आलेत. निंबाळकर वकील म्हणतात प्रेक्षकांनो की कारण ते दोघं जण खूप महान आहेत, त्यांना खरं तर बेस्ट कपल म्हणून अवॉर्ड द्यायला पाहिजे होता, खूप महान असल्याचं नाटक करतात ते वगैरे असं आता निंबाळकर वकील म्हणतात. आणि सौमित्राला सुद्धा बोल लावतात आणि म्हणतात हे ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे खूप डायलॉगबाजी करतात, त्यांना डेली सोपमध्ये असायला पाहिजे होतं वगैरे असं सौमित्राला बोल लावतात. ऋषिकेश रणदिवे यांनी नानासाहेबांचा खून केला नाही हे सगळं सिद्ध होत नाही. तर प्रेक्षकांना सौमित्रसुद्धा तेवढ्याच दाबात विचारतो का सिद्ध होत नाही म्हणून. तर लगेच इकडे सौमित्र म्हणतो की घर, प्रॉपर्टी, शेती सगळं ऋषिकेशच्या नावावर ऑलरेडी होतं, तर त्यांनी नानासाहेबांचा खून करण्याचा प्रश्नच येत नाही असं तो सांगतो सौमित्र, कारण त्याचं पण बरोबर आहे. तोपर्यंत इकडे ना निंबाळकर वकील म्हणतात हे तुम्ही सगळं आत्ता सांगितलं, हे जे काय आत्ता स्टोरी लाईन सांगितली त्या स्टोरी लाईनप्रमाणे ते पेपर्स त्या देवाऱ्यात आहेत हे नंतर कळालं, त्याच्यामुळेच तो गुन्हा लपवण्याकरता ह्या ऋषिकेश रणदिवेंनी या नानासाहेबांचा खून केला आहे. तर सौमित्र म्हणतो हे खोटं आहे, तर हे खरं आहे असं निंबाळकर वकील म्हणतात. तुम्ही वाटेल ते बोलताय हे निंबाळकर वकील असं लगेच इकडे सौमित्र म्हणतो. आणि तोपर्यंत आता जज साहेब म्हणतात ऑर्डर ऑर्डर, आणि सौमित्रालाच दम देतात बरं का, आणि म्हणतात कृपा करून कोर्टामध्ये आरडाओरडा करू नका असं सांगतात. सौमित्र I am sorry म्हणतो. सौमित्र परत म्हणतो की जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे यांचं नानासाहेबांबरोबर परत काही वैर नव्हतं, त्यामुळे त्यांना मारण्याचा काहीच प्रश्न येत नाही. आणि जानकीला आता जायला सांगतात जज साहेब तिकडनं. ती जानकी निघत असते तोपर्यंत परत ना निंबाळकर वकील थांबवतात बरं का जानकीला इथे, आणि परत प्रश्न विचारतात की मिसेस जानकी ऋषिकेश रणदिवे, मला सांगा नानासाहेब ज्या वेळेला घरातून गायब झाले त्यावेळेला तुम्ही घरात होता का? तर जानकी नाही म्हणून सांगते. मग तुम्ही कुठे गेला होता? तर जानकी म्हणते की माझ्या मैत्रिणीला म्हणजे सायलीला भेटायला गेले होते. तर का गेला होता? तर ते मधुभाऊंना आणायला गेलो होतो. तर का? तर त्यांच्या जीवाला धोका होता असं जानकी उत्तर देते. आणि मग मधुभाऊ कोण आहेत हा उलगडा इथे निंबाळकर वकील करतात. आणि मधुभाऊ म्हणता मधुभाऊंच्या बाबतीत निंबाळकर वकील सांगतात की या मधुभाऊंवर सुद्धा एक खुनाची केस आहे, आश्रम केस नावाची केस चालू आहे, आणि अशा माणसाला जानकी इकडे आणायला गेली होती. आणि प्रेक्षकांना आता उद्याच्या भागात ऋषिकेशला डायरेक्टली ते खुनाच्या आरोपात अट फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी होते. आणि अशा पद्धतीनं आत्ताच्या भागात तरी आपल्याला जानकी दिसत नाही आहे येताना, पण ह्या सगळ्या भागामध्ये ना ऐश्वर्या मात्र खूप खुश झाली आहे, कारण आता इकडे ऋषिकेशवर आरोप येणार आहे. पण उद्याच्या भागात प्रेक्षकांना मोठा सस्पेन्स क्लिअर होणार आहे, तो काय आणि कसा ते बघत राहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.